विशालगडची पार्श्वभूमीवरती म्हणजे जे माननीय कोर्टाचा जे आदेश आलेला आहे 3 दिवसापूर्वी, त्यांच्यामध्ये काहीतरी परवानगी देण्यात आलेली आहे. पण त्यांच्याबद्दल एक माझा एक पॉईंट ऍड करायचा आहे, ते आहे की आम्ही फक्त माननीय कोर्टाचे आदेश पूर्तता ते काम करणार. त्यांचे वरती विशालगडवरती कुठल्याही सणाला साजरा करायची परवानगी नाही आहे. तर माननीय कोर्टाचे आदेशचे अधीन राहून जे पूर्ण कंडिशन्स टाकलेली आहे की कसं कसं ते होईल, ते पूर्ण काटोकट प्रमाणे ते माननीय कोर्टाच्या आदेशाच्या त्यांच्यामध्ये दिलेले कंडिशन्सचं पालन करूनच ते तिकडे आम्ही बंदोबस्त लावणार आहे. वरती मागच्या वर्षापासूनच स्टँड क्लिअर आहे की कुठल्याही सणाला विशालगडला परवानगी नाही.
9 जूनला होणार राज्याभिषेक.
नाही, बंदी म्हणजे विशालगडला कुठलेही सण साजरा होणार नाही, ते आमचा स्टँड तोच आहे.
आणि जे दर्गा ट्रस्ट आहे त्यांनी मात्र आम्ही शांततेत हा उरूस जो आहे तो पाळू असं काल पत्र काढलेलं आहे. एकीकडे स्वतःहून ते सांगतात आम्ही उरूस शांततेत करू, तर दुसरीकडे उरूस
मी अपीलचा बेस तोच आहे की सणाला तिकडे परवानगी नाही म्हणून, आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न कुठलाच निर्माण होऊ नये त्यांच्याबद्दल ते आम्ही अपीलमध्ये जिल्हा प्रशासन अपीलमध्ये गेलेलो आहे. निर्णयाच्या अगेन्स्टमध्ये जिल्हा प्रशासनाने अपील केलेली आहे.
काही अपेक्षा आहे रविवारपर्यंत किंवा ह्या उरुसाच्या दिवसापर्यंत त्यावर काहीतरी निर्णय?
कालपासून त्यांचे जे स्टाफ आहे तिकडे दिल्लीलाच स्टेशन आहे, तर लवकर ते लवकर त्यांच्यावरती निर्णय होईल अशी अपेक्षा आहे.
आपण सर या आठवड्यात
केल्यावरती शनिवारी मी जॉईन झालो जिल्ह्याला आणि रविवारीच्या दिवशीच मी जाऊन पूर्ण आढावा घेऊन आलेलो आहे. तरी पण आता एकदा बंदोबस्त लागलेला आहे. DYSP तिकडेच आहे आणि आमचे सिनियर PI आणि सगळी टीम तिकडेच आहे. बाहेरचा पण बंदोबस्त पाठवण्यात आलेला आहे. मी पण एकदा आज उद्या नक्की तिकडे जाऊन हॉल्ट करणार.
सर, पण हे
ते पण निर्णय होईल, पण आमच्या स्टँड, जे पोलिसाचं स्टँड आणि जिल्हा प्रशासनाचा स्टँड तोच आहे की जे मागच्या 6 महिन्यापासून सगळे सणाला वरती कुठल्याही सणाला परवानगी देण्यात आलेली नाही आणि तोच स्टँड आता पण आहे की कुठलाच सण वरती साजरा होणार
तर जिल्हा प्रशासन नेमकं कशाच्या बाबतीत अपीलमध्ये?
जिल्हा प्रशासन कुठल्या निर्णयाच्या
नाही. लाच फर्स्ट टाइम मी कोल्हापूरला आलेलो आहे आणि खूप
पाऊस घेऊनच आला.
पाऊस येईल, पाऊसला काही अडथळा नाही, फक्त पूर येऊ नये अशीच अपेक्षा करतो.
दोन वेळचे अनुभव वाईट आहेत. 2 वर्षी एक त्यांनी इशारा दिलेला आहे. दुसरीकडून ते पत्र काढते, त्यामुळं अजूनही परिस्थिती काय असेल.
नाही, बरोबर आहे. त्यांचे सगळेच संघटना काल हजर होते SP ऑफिसला रात्रीला आणि आमची चर्चा झाली की जे माननीय कोर्टाचे आदेश आहे ते सगळ्यांसाठी बंधनकारक असतात आणि ते आम्ही पूर्णपणे त्यांच्या काटोकाट पालन होईल आणि ते पण म्हणजे आम्ही सगळे एक गोष्टीवरती ॲग्री झालेले आहे. तर बहुतेक पुढच्या काल म्हणजे ते बंदोबस्त आमचा चांगलाच राहील अशी अपेक्षा आहे.
आणि सगळे समाजाला तेच आव्हान आहे की सगळे सण म्हणजे आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचा असा ते छत्रपती शाहूजी महाराजची नगरी आहे, यांच्या इकडचा जे सोशल फॅब्रिक ज्यांना म्हणतो, सामाजिक ढांचा जे आहे एकदम खूप सुंदर आहे. तर कुठेही आमच्या जिल्ह्याला गालबोट लागू नये, सगळ्यांनी शांतताने आम्ही 24 तास अवेलेबल आहे आज पोलीस. तुम्हाला काही अडीअडचण आहे तर आम्हाला सांगा, पण सगळ्यात फर्स्ट प्रायोरिटी जे आहे जिल्ह्याची शांतता, कायदा आणि सुव्यवस्थेचे कुठलाच प्रश्न निर्माण होऊ नये. जिल्हा आमच्या एकदम शांतपणे पुढचा सण असेल की पुढचे येणारे सण असतील शांतपणे पार पडतील अशी सगळ्याकडून अपेक्षा करतो. नाही, बरोबर आहे. आमच्या पूर्ण शासना स्तरावरती म्हणजे प्रशासन स्तरावरती पण काल आमची कलेक्टर साहेबाशी सगळे जे स्टेक होल्डर्स आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे किंवा ॲनिमल हजबंडरी आहे, पोलीस आहे, रेव्हेन्यू डिपार्टमेंट, ते सगळे डिपार्टमेंटची आम्ही मीटिंग झाली आणि ठरल्याप्रमाणे आमचे ते आम्ही पुढची कारवाई करणार आहे. जे हिंदू संघटनाचा सवाल प्रश्न आहे त्यांच्यासोबत पण आम्ही रात्रीला काल SP ऑफिसला बोलून त्यांना पण सगळं समजून सांगितलं आहे. त्यांचा जे विषय होता की सण कुठलाही साजरा तिकडे होणार नाही, जे माननीय कोर्टाच्या आदेशप्रमाणे फक्त जे परवानगी माननीय कोर्टाने दिलेली आहे ती तिथपर्यंत कारवाई होईल. ते त्या जे माननीय हायकोर्टाचे आदेश आहे त्यांचे निर्णयाचे अपीलमध्ये पण जिल्हा प्रशासन जे आहे माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये पण मूव्ह केलेला आहे, त्यांचा पण निर्णय लागल्या ते कळेल आणि त्याप्रमाणे पूर्णपणे कारवाई होईल. जे राहिलेला प्रश्न आहे आमचे बंदोबस्तचा, ते आमच्याकडे खूप मोठा बंदोबस्त आलेला आहे. SRPची प्लाटून आज सकाळीच पोहोचलेली आहे विशालगडला. लोकल स्टाफ, ट्रॅफिकचे अंमलदार, अधिकारी सगळे आम्ही एक चांगला एक बंदोबस्त तिकडे नियोजन केलेलं आहे.